नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज बीड शहरामध्ये जरांगे पाटलांची घोंगडी बैठक या ठिकाणी झालेली आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे, अं, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व आपले तुमचे मराठा बांधव आहे, मी आपल्या चॅनल मार्फत सर्वांचं स्वागत करतो. दादा, आपण कुठून आलेले?
आम्ही शिरूर तालुका फुलसांगी या गावातून आलेलो.
तुम्ही कुठून आले?
आम्ही शिरूर तालुका रायमा या गावात.
दादा, आपलं नाव काय, आपण कुठून आले?
मी अण्णासाहेब मारुती पवार, मी बीडहून आलोय, बीडलाच आहे.
दादा, अं, बार्शी शहरामध्ये अं, थोडं फ्रंटला आहे. बार्शी शहरामध्ये जरांगे पाटलांच्या विरोधात आता आज पण आंदोलन सुरू झालेलं आहे, काय वाटतं?
चुकीचं आहे ते. अं, कोणतरी राऊत नावाचे आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कोणीही सहकार्य करणार नाही. त्यांचं म्हणणं कोणालाही पटत नाही की जरांगे पाटलाबद्दल मराठ्यांच्या मनामध्ये शंभर टक्के विश्वास आहे. जरांगे पाटील चुकीचं वागू शकत नाही, चुकीचं बोलू शकत नाही आणि असा माणूस परत मिळणार नाही असं आम सर्व.
दरेकर मध्यंतरी बोलले होते का आम्ही अभियान सुरू करतोय, अभियान म्हणजे कोणतं? हेच अभियान का मग?
अभियान म्हणजे आम्ही मराठा समाजाचं अभियान, राऊत साहेबाचं अभियान वेगळं आणि आमचं वेगळं.
नाही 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 दरेकर बोलले होते की जरांगे पाटलांच्या विरोधात आता अभि आम्ही अभियान सुरू करतोय, ते अभियान म्हणजे हेच का?
नाही नाही, पाटलाच्या विरोधात कुठलंही कसलंही अभियान सुरू होणार नाही आणि कुणीही त्याला सहकार्य करणार नाही. आम्ही सर्वजण शंभर टक्के जरांगे पाटलांच्या बरोबर आहोत.
हा दादा, अं, या ना पुढे दोन मिनिटं. दादा, मला एक सांगा, अं, दरेकर पण बोलले होते मध्यंतरी, त्यानंतर दरेकर आता संपूर्ण मराठा समाज एक आहे, अगदी लहान मुलगा सुद्धा जरांगे पाटलांच्या बाबत बोलतो, परंतु दरेकर असतील, लाड असतील, त्यानंतर तुमचे अं, राणे असतील, सदाभाऊ खोत असतील, असे बरेचसे लोक जरांगे पाटलांच्या विरोधात एकदम असे सुपारीबाज वगैरे वगैरे असं बोलताय. व दरेकर तर डायरेक्ट बोलले, प्रसाद अ, जे आहे, सॉरी राजेंद्र राऊतांनी जे स्टेटमेंट केलंय त्याच्यावर दरेकर बोलले की मराठा समाज तुझ्या एकट्याचा नाही जरांगे पाटील, तुझ्या नावावर मराठ्यांचा म्हणजे सातबारा केलेला नाहीये, व तू सुपारीबाज आहे, सुपारी घेऊन बोलतो, काय वाटतं?
हे पहा, आता सुपारी घेऊन कोण बोलत आहे? हे मराठा समाज बी बघत आहे, बाकीचा समाज पण बोलत आहे. आज एवढा मोठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमाग आहे, ते काही वेडे लोक नाहीत किंवा म, असे जे एकदम अं, रानातले नाहीत की त्यांना काही समजतच नाही, न हुर्रे न चला रे चला, तसं नाही आहे. प्रत्येक जण शिक सुशिक्षित हे शिकलेला आहे, सगळे घटक जरांगे पाटलाच्या आज पाठीमागे. हे जरी म्हणत असले जरांगे पाटलाचे अं, समाजाचं काय सातबारा नाव केला काय किंवा तुम्ही करा ना, काय अडचण आहे? तुम्ही समाजासाठी काम करा, समाज तुमच्या मागे येईल. तुम्हाला काही करायचंच नाही तर समाज काय फुकट नसते तुमचे झेंडे वागून सतरा दिवस लिहिणार आहे का? आज कोणत्या समाज, आज मराठा समाजाची परिस्थिती वाईट आहे साहेब. हा, आज अं, किती तुम्हाला सांगतो, एवढ्या वेदना आहेत मराठा समाजाच्या. आज कितीतरी शेतकरी आत्महत्या करतात. हे नव्वद टक्के शेतकरी मराठा आहे आत्महत्या करणाऱ्यापैकी सर्वे सांगतो, मी नाही सांगत आहे.
बरोबर.
लोकमतचा ऍक्च्युअली सर्वे सांगतो, एक्क्याण्णव टक्के शेतकरी मराठा आहे, तो आत्महत्या करतो. ही परिस्थिती आज त्याच्यावर काय आहे? आज मालाला भाव नाही. आज हे जरी आज
निसर्ग साथ देत नाही, मालाला भाव नाही.
ते तर ते तर गोष्टी बरोबर आहेत. आज ते जरी बोलत असले आज मनोज जरांगे पाटील, ते माणूस करतोय ना. आज जीवाचं रान करून कितीतरी दिवस उपाशी राहून अन्न अन्न पाणी घेतात, सगळ्या गोष्टी कोणासाठी आहे? समाजासाठी. जर घ्यायचंच असतं, पैसा जर घ्यायचा असता मागच घेऊन कोट्याधीश झाला असता ना पाटील.
दादा मला एक सांगा, आतापर्यंत वर्षापासून मराठा आरक्षणाचं हे आंदोलन चालू आहे. आतापर्यंत मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी खूप काही प्रयत्न केले, एकदम मास्टर माइंड, म्हणजे अगदी कोकणातला मराठा वेगळा आहे.
हो.
आता तो चिपळूणमध्ये जो क्षेत्रीय मराठा मेळावा जो झाला, म्हणजे मराठ्यांना वेगळं करण्यासाठी की इकडचा मराठा वेगळा, प्रसाद लाड आता आता बोलताय म्हणून ते तुम्हाला दिसायला लागले, पण त्या प्रसाद लाडनी कोकणातला तो मेळावा, मग कोकणातलाच मराठा पाहिजे ना, बस गाड्या लक्झऱ्या भरून मुंबईवरून पुण्यावरून या प्रसाद लाडनी पाठवल्या. अशी डाव खूप खेळण्यात आले. साताऱ्यामध्ये त्या तेजस्विनी चव्हाणांनी काय तो योगायोग मुख्यमंत्र्याच्या गावात पत्रकार परिषद ती मॅनेज केलेली होती व मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जरांगे वेठीस धरता, जरांगे पाटलांनी तिकडं आंदोलन करावं जालना विदर्भात, आणि आम्हाला तर कुणबी माहीतच नाही, साताऱ्यामध्ये कोणी इकडं जात बदलावणार नाही. आता असाच एक डाव, आता विद्वान आणि तत्वज्ञानी आहे, खूप हुशार आहे, बुद्धिमान आहे फडणवीस, त्यांचा एम बी ए झाल्यामुळे त्यांना अधिक ज्ञान आहे. आता त्यांनी आता नव्याने बार्शीमध्ये आता जो डाव रचलाय राजेंद्र राऊतच्या मार्फत की जरांगे पाटलांना डायरेक्ट ते जबाब विचारायला लागले व तुम्ही
तुम्ही जे म्हणता ते फडणवीस विद्वान आहे, हुशार आहे, ठीक आहे, मान्य आहे. तुमची हुशारी, तुमची विद्वानकी चांगल्या कामासाठी वापरा ना. समाजात फूट पाडण्यासाठी, एखादा समाजावर अन्याय करण्यासाठी किंवा गोरगरिबाचा हाल करण्यासाठी, बेरोजगारी वाढवण्यासाठी, फक्त सत्तेसाठी तुम्ही विद्वान नका ना हो. काहीतरी जनतेचा भला होईना असा विद्वान तुमची तिचा गुणवत्ता कामाला ना. समाजात फूट पडेल, समाजात रोष पसरेल किंवा काहीतरी होईल, फक्त तुमच्या सत्तेसाठी तुम्ही तुम्ही तुमची विद्वानता वापरत असाल ते चुकीचं आहे. ही विद्वानता तुमची काही कामाची नाही. त्याला आम्ही विद्वान म्हणू शकत नाही. त्याला आम्ही लावा लाव्या करणारा, काड्या करणारा, थोडक्यात ग्रामीण भागात शब्द आहे हे म्हणू शकतो. भांडण लावणारा भांडखोऱ्या म्हणू शकतो. तो विद्वानता ती आहे.
आता काल मी बार्शीमध्ये गेलो, बार्शीमध्ये जे आता मराठामध्ये जो आंदोलन होऊ राहिलं, म्हणजे जरांगे पाटलांना बदनामी करण्याचा मोठा जो प्रयत्न होतोय, तर बार्शीमध्ये इतकी परिस्थिती वाईट आहे की रात्रभर मी प्रवास केलो, सकाळी गेल्यानंतर दोन तीन गावं फिरलोय, पण ते प्रत्येकासमोर ज्यावेळेस मी जात होतो ते डायरेक्ट मीडिया समोर कॅमेरा समोर यायला तयार नव्हते. ते इतकी दहशत आहे तिथं, म्हणजे कोणीच यायला तयार नाही.
नाही नाही हे हे अक्षरशः चुकीचं आहे. हे पहा, आपण लोकशाहीमध्ये राहतो, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. कुणी कुणावर दहशत घालू शकत नाही, कुणाला बळजबरी करू शकत नाही, कुणाला भीती दाखवू शकत नाही. ही जर घटना अशी होत असेल तर ही ह्या अख्ख्या लोकशाहीसाठी घातक आहे. तुम्ही अशा दहशत पसरून समाजाला दूर करता, समाजाला बोलून देत नाही. एखाद्याच्या आता मी माझ्या बी ऐकण्यात एका तरुणावर तिथं हानमार झाली, त्याच्याच मुलाने तो राजेंद्र राऊत तो भाड खाऊ त्याचा तो मुलगा, त्या मुलाने एका मराठा तरुणावर अपहरण करून मारलंय.
हम्म. हा, अपहरण केलं नंतर मारलं, वळवळ.
ही गोष्ट निंदनीय आहे. अशा गोष्टी घडतात, पोलीस कारवाई करत, पोलीस करतात काय? अशा गोष्टी पोलीस कारवाई का करत नाहीत?
धक्कादायक गोष्ट आहे तिथं अगदी ते सगळं मॅनेज करता म्हणे.
हा हा मग तेच म्हणतो ना मी, कारण अपहरण होतं, त्याचा हानमार होती, त्याची ओळ होते, तरी त्याच्या कारवाई नाही. कशामुळं? आमदाराचा पोरगा आहे म्हणून. सामान्याचा असता तर आमदाराचं तुम्ही जर असं समर्थन करता, पोलीस असेल किंवा सत्ता असेल किंवा सरकार असेल, हे तुम्ही हुकुमशाही चालायला लागले देशात. हुकुमशाहीच म्हणायची याला, दुसरं काही म्हणता येत नाही. आणि त्या राजेंद्र राऊतला भाड खावलं माझं सांगणं आहे, तू जर एका बापाचा असतील तर तू बीडमध्ये ये आणि तुझी हिम्मत, तुझी काय हुशारकी असेल ती इथं दाखव. असं तिकडे एक एक मराठा अपहरण करून मारायची तो, हे कोणते तो बांगड्या भर ना तू इकडं या ये ना म्हणा, तू बैठकीत ये, सभेत ये, मग तू हुशारकी दाखव ना. असं अपहरण करून तुम्ही एक एक माणसाला, एक एक आमच्या मावळ्याला मारता, हे कोणती तुझी मर्दांगी? तुझी मर्दांगी आम्हाला दाखव. पण त्याला माझं सांगणं आहे, तुला तो हिशोब होणार. तू आता निवडून तर येऊ शकत नाही. तू किती बी फडफड कर, काय करतोय काय, चार दोन कार्यकर्ते असते लाचारी करणारे, तुकडे चालणारे, एवढे तो तुझ्या संग, दुसरा सामान्य मराठा तुझ्या संघ नाही.
आता हे जे दोन तीन दिवसापासून बार्शीमध्ये प्रकरण चालू आहे, ठीक आहे, परंतु आपण जे म्हणतो ना विद्वान बुद्धिमान, त्यांचा खूप चांगला प्रयत्न आहे हा, म्हणजे एकदम मास्टर माइंड प्रयत्न आहे.
हा
तुम्ही एकदा सोप्यात नका घेऊ.
नाही
बीडमध्ये बघा, आपलं एक सांगणं होतं जरांगे पाटलांचं की लाठ्या काठ्यांचा मार विसरायचा नाही आणि आपल्याला जागा दाखवायची, ती दाखवून दिली. परंतु बीडमधली अशी परिस्थिती होती, आपण कोणत्या पण पक्षाचं काही नाहीये, परंतु जरांगे पाटलांचा शब्द होता की लाठ्या काठ्यांचा मार काय विसरायचा नाही. बीडमध्ये बजरंग बाप्पा एक लाखाच्या पुढे निवडून आले असते, परंतु या ठिकाणी गेम खेळण्यात आला. पंचेचाळीस अपक्ष उमेदवार दिले, पंचवीस तर अपक्ष नुसते मुस्लिम होते, एक दोन मराठा होते आणि दोन तीन ओबीसी होते.
नाही भरपूर हे पहा,
मग मला सांगा, आता वाशी बार्शीमध्ये जो आता हा डाव खेळला जातोय दोन तीन दिवसापासून, एवढ्या ताज्या जखमा असतानाच आता बार्शीमध्ये परत एक ते ठोक मोर्चा काहीतरी सुरू केलाय, तो कोण पाटील का काय शिंदे, याच्यामुळं मला एक सांगा, किती का म्हटलं तर दोन पाच टक्के जो मराठा समाज आहे आपला, जो भोळा भाबडा आहे, तो थोडा जरांगे पाटलांपासून बाजूला होऊ शकतो.
हा नाही हे पहा, हे जे त्यांनी आंदोलन वगैरे सुरू केलंय हे सर्व त्यांनी ऐकण्याहून सुपारी घेऊन चाललेला कार्यक्रम आहे. प्रत्येक माझं स्पष्ट मत आहे की हा सुपारी घेऊन चाललेला कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला सामान्य मराठा, आता तुम्हाला सांगतो, सामान्य जरी मराठा असला ते हुशार झालेला आहे.
बरोबर.
त्यांना माहीत झालं जरांगे पाटील काय करतात आणि कुणामुळे करतात आणि कशासाठी करतात. त्यामुळं किती बी वेळा मराठा असला किंवा काही असला तरी फूट पडण्याचा अजिबात संबंध येणार. चार दोन लोक असतील तेवढे त्यांच्या संबंधातले असतील ते त्यांना सपोर्ट करतील, पण बाकीचा मराठा समाज त्यांना सपोर्ट करणार नाही आणि मराठ्यात फूट पडणार नाही.
बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, कारण की बार्शीमध्ये ज्यावेळेस मी व्हिडिओ घ्यायला गेलो ना, ते म्हणे भाऊ आमच्या भावना खूप तीव्र आहे, पण आम्ही समोर येऊन काय बोलू शकत नाही.
हा हा नाही, काय आहे, समोर प्रत्येक समाजाने किंवा समाजातल्या घटकांनी समोर आलं पाहिजे, आज बोललं पाहिजे, बोलण्याची गरज आहे. तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत तुमचा आवाज दाबला जाईल. तो तुम्ही तुम्ही ज्यावेळेस जे बोलायला लागताल त्यावेळेस ते गपचीप नाही नाही
पण घबराट राहणारच ना. आता कालचं एवढं जे प्रकरण झालं, एवढं मारण्यात आलं, त्या बिचाऱ्यांनी काय केलं होतं एवढं?
नाही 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 बरोबर आहे. ह्या गोष्टी घातक आहेत, त्या योग्य कारवाई करायला पाहिजे. पोलीस पोलिसांनी ह्या गोष्टीकडं काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. सरकारने पण ह्या गोष्टीची गंभीर दखल घेतली पाहिजे. काय आहे, तुम्ही सामान्याचा आज आवाज जर दाबवत असाल तर ही लोकशाहीसाठी मोठी धोक्याची घंटा म्हणावं लागेल.
दादा, एक बीडकर म्हणून सर्वांना, महाराष्ट्रातील मराठ्यांना बीडकरांचा अभिमान आहे की, कारण की बीडकरांना दाखवून दिलं, मोठा इतिहास रचला. एक बीडकर म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी ते आले, पण त्यांच्या तोंडातून आरक्षणाविषयीचा ब्रश शब्द सुद्धा निघाला नाही. पण बीडमध्ये एक मास्टर माइंड प्रयत्न झाला त्यांच्याकडून. ते बीडमधल्या सभेमध्ये बोलले, जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा वर्ग हो, दलित वर्ग हो, मागास वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा, ये है मोदी की ताकद. तरी पण तरी पण आपले जे मराठा बांधव आहे, विशिष्ट जे प्रेम असतं ते काँग्रेस विषयी असेल, भाजप विषयी असेल, तर ते तरी पण म्हणतात का जरांगे पाटील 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 काय त्यांच्या मागे शरद पवार आहे आणि आता हिंदू म्हणून एक झालं पाहिजे. तरी ते त्यांना एवढं लाठीचार्ज झाला असून तरी पण ते विशिष्ट त्या बीजेपी मागे पळता किंवा काँग्रेस मागे पळता, काय वाटतं?
नाही, माझं सांगणं हेच राहील की हिंदू म्हणून तुम्ही फक्त समोरच्या एखाद्या धर्माला म्हणा, जातीला म्हणा टार्गेट करू नका. तुम्ही हिंदूच्या नावाखाली सत्ता घेऊ नका. तुम्हाला हिंदू हे पहा, जरांगे आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला, ते हिंदू नव्हते का? आज हिंदूची परिस्थिती काय आहे देशात? बरं ठीक आहे, मुसलमानाला तुम्ही टार्गेट करता, ठीक आहे, पण हिंदूचं काय आहे? तुम्ही हिंदूला काय करता? हिंदूच्या काय आज बे बेरोजगारी म्हणा, हे म्हणा, सगळ्या गोष्टी हिंदू बी अन्यायचे ना. भूकमारीमुळे हिंदू किती मरतेत हा? आज तुम्ही मुस्लिमासाठी सगळं टार्गेट करून बोलताय, पण ते काय आपल्या देशात नाहीत का? त्यांनी देशासाठी काही केलंच नाही का? त्यांनी पण देश स्वातंत्र्यामध्ये त्यांनी पण त्यांची स्वतःची आहुती दिलेली. मुस्लिमांना ह्या हिंदू धर्माच्या नावाखाली बीजेपी सरकारने टार्गेट करायचं बंद करावं. अजिबात मुस्लिमांना त्यांनी अशा हे करू ते करू वाय करू अजिबात नाही. मुस्लिम पण ह्या देशाचा घटक आहे. मुस्लिमांना पण संविधानाने या ठिकाणी राहण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यांना आपल्याला जेवढं स्वातंत्र्य आहे तेवढं पण त्यांना स्वातंत्र्य आहे. जेवढा देशाचा अभिमान आपल्याला आहे तेवढा पण त्यांना आहे. ही गोष्ट धर्मान धर्माच्या नावाखाली राजकारण करणाऱ्यांनी विसरता कामा नये. मला या ठिकाणी एवढं सांगायचं.
दादा नमस्कार, आपण कुठून आले?
जाम.
जाम तालुका.
शिरूर.
आता या दादाच्याच विषयावर मी आलोय. जो द्वेष असतो विशिष्ट जातीबद्दल, दोन लोक खराब झाले म्हणजे जात खराब झाली असं काही नाही, परंतु जरांगे पाटलांच्या जवळ जे मुस्लिम बांधव येत आहे, जरांगे पाटलांच्या विषयी ते म्हणता की आम्ही पन्नास साठ सत्तर वर्षात जे सहन केलंय, जरांगे पाटील एक अशी व्यक्ती का सगळ्यांना संघ घेऊन चालणारी व्यक्ती, त्याच्यामुळे आम्हाला आम्ही त्याच्यामुळे त्यांच्या मागे. परंतु काही लोकांच्या डोळ्यात खुपतंय का नाही नाही तुम्ही मुस्लिमांना संघ घेताय, तुम्ही असं करताय तसं करताय, विशिष्ट शब्दाचे प्रयोग केले जात आहे जरांगे पाटलांबरोबर.
त्यांना फक्त आरक्षणच ह्या मुद्दा वाटत होता ना जरांगे पाटील उचलतात, पण जरांगे पाटलांनी सर्व जातीला संघ घ्यायला लागले म्हणून हे त्यांना दाखवा ना. आता त्यांना फक्त एकच जात पाहिजे होती म्हणून एका जातीला टार्गेट करीत होते मराठा मराठा म्हणूनच. पण आता जरांगे पाटलांनी सर्वांचाच विषय घेतलाय ना, असं कोणालाच नाही की ते याचाच दोष करतात असं काहीच नाही. आता शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा लढतेत, त्या दिवशी शेतकऱ्यांसाठी बांधाव गेले स्वतः चिखलात जाऊन पाहिले जमीनचे कसे पिकाचे कसे नुकसान झाले ते, हे ते आता पक्ष सत्ताधारींना पटत नाही ते.
आता मराठा म्हणून जसं बीडकरांनी आदर्श निर्माण केला तर इतर सर्व महाराष्ट्रातील मराठ्यांनी आता एक होऊन आदर्श निर्माण केला पाहिजे.
यांनी कितीही फूट पाडली तर मराठा समाज म्हणून जरांगे साहेबांच्याच पाठीमागे राहील.
दादा हा बोला.
आता ती वेळ राहील नाही. मराठा समाज अगोदर समाजाचा देणं लागतो हे ते जागृत झाले. अगोदर समाज आणि नंतर पक्ष. आता या भूमिकेत मराठा समाज असल्यामुळं मराठा समाज आता कुणाच्याही मागे जाणार नाही. कोणता नेता असो नेत्यापुरतं ते जातील, पण कामाची वेळ आली, गरज आली की ते जरांगे पाटला बरोबरच राहणार शंभर टक्के. आम्ही सुशिक्षित आहोत, आमचा सगळा समाज सुशिक्षित आहे. दहशत माजवाल हे काय पाकिस्तान बांगलादेश नाही. एखाद्या अन्याय झाला त्यांनी सहन केला म्हणून सगळे त्यांनी सहन करणार. ते संख्येने किती आहेत? आम्ही पन्नास टक्के आहेत. अन्याय करायचं म्हणजे आम्ही करू शकतो ना इथं, पण आम्हाला तो मार्ग चुकीचा मार्ग येतो. आणि ते फडणवीस साहेबाबद्दल म्हणतात तर त्यांचं ऐतिहासिक घराणे घराणे त्यांच्याकडे कारस्थान आहे. बारबाईचं कारस्थान तुम्ही ऐकलं असेल, फडणवीस नावाच्या व्यक्तीनेच केलं होतं. तेच कारस्थान हे फडणवीस इथं करायला लागलेत. आणि अजून एक सांगतो की ह्या फडणवीसाबद्दल आमच्या समाजात एवढा द्वेष आहे, एवढा द्वेष आहे की त्यांच्याकडं मराठा समाज राहणार नाही. जे त्यांचे फारच मंडलिक आहेत, फारच त्यांचे मेंढे आहेत, असेच लोक राहतील. दुसरा मराठा समाज त्या फडणवीस साहेबांच्या मागे जाणारच नाही, ते ठामपणे सांगतो.
तुम्ही म्हणता एकदम खरं आहे, कारण की ते पण दिसतंय, कारण की आतापर्यंत फडणवीसांचेच मास्टर माइंड प्रयत्न होते.
हो हो.
साताऱ्यातला मराठा, कोकणातला मराठा, दरेकरला उभं केलं, लाडला उभं केलं, इतक्यात विखे पाटील बोलताय, इतक्यात राणे बोलताय. आता तर राजेंद्र राऊत, आता एवढं पण समाधान त्यांचं नाही झालं. आता राजेंद्र राऊतच्या माध्यमातून तर त्यांनी अगदी खूपच म्हणजे अगदी आकाशवाणी गाठली या बाबतीत, म्हणजे मराठ्यामध्ये फूट पडली पाहिजे.
त्यांचं म्हणणं, त्यांचा का राजनीती काय आहे की फोडा आणि जोडा, मराठ्याला फोडायचं, वेगळं करायचं.
पण दोन पाच टक्के सक्सेस होऊ शकतात.
हा होऊ शकतं ना. लालची समाज आम्हालाही पहिल्यापासून शाप आहे. आमचाही मराठा समाज कधी काही काही एक टक्का म्हणा अर्धा टक्का माझा पितूळ झालेला आहेच, पण आता तो समाज त्यांच्याबरोबर नाही. ह्यांना फक्त फोडायचं, वेगळं करायचं आणि त्यांना नष्ट करायचं, त्यांना मारून टाकणं.
व व पुढंच येऊ देत नाही. त्यांच्याकडून माणूस जो गेला भाजपामध्ये गेला की तो संपलाच. म्हणून मराठा समाज आता जागरूक झालाय. कोणताही सुज्ञ मराठा त्या माणसाच्या पाठीमागे जाणार नाही. आमच्या मनात अतिशय द्वेष आहे त्या माणसाला.
काल काल बार्शीमध्ये मी एकाची बाईट घेतली. बाईट घेतल्यानंतर परत सकाळी मला त्यांचा फोन आला, दादा नाही म्हणे व्हिडिओ डिलीट मार म्हणे, आमचे खूप काही मोठे मोठे काम आहे तिथं, खूप दबाव मेन म्हणजे खूप दहशत आहे.
आम्ही नाही तसं म्हणत.
मी तो व्हिडिओ डिलीट केला, पण त्या व्हिडिओतले त्यांनी काही शब्द प्रयोग केले ते सांगतो. ते स्वतः म्हणजे <laughs> जाऊ दे आता लई उल्लेख नाही करत बरं का.
नाही नाही काय हरकत नाही.
मानस म्हणजे सायकोच्या मानसशास्त्राचा जसा प्रयोग असतो तसा प्रयोग आता मराठा समाजावर केला जातोय.
हो
म्हणजे बार्शी मधलं जे आहे वेदना होत्या अगदी मनात, आता आज सुद्धा तिथं ठोक मोर्चा ते स्टेज भरून ते आंदोलन चालू आहे. म्हणजे खूप मोठा प्रयत्न होतोय. व एखाद्या आता मोदींनी जसा गेम केला होता, एखादी गोष्टी जर शंभर वेळेस जर मनावर बिंबवण्याचा प्रयत्न केला का तेच तेच तेच, तर लोकांना पण तीच गोष्ट खरी आहे असं वाटतं.
नाही साहेब, मोदी सुरुवातीला आले होते त्यावेळेस त्यांच्या सभेला पाच लाख लोक होते. यावेळेस आले त्यावेळेस पंधरा वीस हजार लोक सुद्धा नव्हते. लोक मोदी साहेबांचंही राजकारण समजून
नाही नाही, एक उदाहरण दिलं मोदींचं, तर तसा प्रयत्न मराठा समाजामध्ये जरांगे पाटलांच्या बाबतीत, जरांगे पाटला मग शरद पवार आहे, जरांगे पाटलांचं असं आहे, जरांगे पाटील सुपारीबाज आहे, किंवा हा शरद पवार म्हणजे असं जे वारंवार बिंबवलं जातं मराठा समाजावर.
नाही नाही मी काय म्हणतो साहेब, सुपारीबाज असणारे लोकच दुसऱ्याला सुपारीबाज म्हणतात. आणि आमचे जरांगे पाटील आम्हाला मोदी साहेबापेक्षा, पंतप्रधानापेक्षा, राष्ट्रपतीपेक्षा मोठे. आम्ही कोणाचं नाही ऐकलं तरी आम्ही फक्त जरांगे पाटलाचंच ऐकणार. आमचा पूर्ण समाज आहे, शक्तीनिशी ताकदीनिशी. आमच्याकडे काही सर्व लोक श्रीमंत नाहीत, पण जे आहेत ते लोकही आता मागं वळून पाहतात, सर्वांना बरोबर घेऊन जायचा प्रयत्न करतात. आता नोकरीत आरक्षण राहिलं नाही साहेब.
नाही.
मी स्वतः सेवानिवृत्त प्राचार्य आहे. फक्त शिक्षणामध्ये मुलांना शिकाय करता फायदा व्हावा. ओबीसीच्या लोकांना पंधरा हजार फी, ओपनच्या लोकांना पंच पाच पाच लाख फी. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण होत नाही. फक्त शिक्षणाकरता आम्हाला आरक्षणाची गरज आहे. नाहीतरी आता हेच त्याने सर्व खाजगी क्षेत्र करून टाकले.
सर, तुमच्या माध्यमातून एक सांगतो, शिक्षक म्हटल्यानंतर एक आदर्श. आज जर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, ऐंशी टक्के लोक शेती करतात, अर्थव्यवस्था आपल्या शेतीवर अवलंबून आहे. पण शेतकऱ्याच्या मुलावर इतकी वाईट वेळ आहे की शेतकरी मुलांचे लग्न होत नाहीये, शेतीला पाणी मिळत नाही, शेतीला वीज मिळत नाही, शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाही व निसर्ग पण जगू देत नाही. अशी परिस्थिती असताना रावण प्रवृत्ती वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे. अगदी ग्रामपंचायतचं साधं रस्त्याचं काम जर म्हटलं तर शंभर टक्क्यामधला निधी तीस टक्के फक्त लावला जातो आणि सत्तर टक्के खाल्ला जातोय. म्हणजे एवढी दयनीय अवस्था आहे. व आता परिवर्तन घडलं पाहिजे, क्रांती झाली पाहिजे. आता ओबीसी किंवा मराठा हे भांडणं कोणते पण दोन दिवस असतात, परंतु आता त्यांनी पण आता ठरवलं पाहिजे व आपण पण ठरवलं पाहिजे की आता ही रावण प्रवृत्ती संपवली पाहिजे.
हा
निवडणुकीमध्ये काँग्रेस भाजप नको, फक्त एखादा गरीब उमेदवारालाच निवडून दिलं पाहिजे.
काय साहेब, खेडेगावामध्ये ओबीसी मराठा जातीभेद नाहीचे, सर्व लोक एकमेकावर अवलंबून आहेत. त्यामुळे ते लोक तसा भेदभाव अजिबात करत नाहीत. आता ह्या लोकांचाच हा भेदभाव आहे.
हे राजकारण लोकच राजकारण करतात, ज्याचं पोट भरलंय त्याला सगळ्या गोष्टी सुचतात. आणि शेतकऱ्याबद्दल जर सांगायचं झालं तर असं वाईट वाटतं की ज्याच्या जीवावर सगळं जग जगत आहे, ज्याच्यामुळं स- सर्व लोक अन्न खातेत आणि त्या शेतकऱ्याला सगळे मिळून राहतात. निसर्ग असो, व्यापारी असो, पुढारी असो, शेतकऱ्याचा माल आला की त्याची किंमत पंचवीस टक्के येते, माल संपला की त्याच मालाची कि- किंमत पाचपट वाढती. त्यामुळे सगळ्या बाजूंनी शेतकऱ्याला जीवन राहण्याचं कारणच राहिलं नाही. त्यामुळे आमचा समाज नव्वद टक्के शेतकरी समाज आहे, नव्याण्णव टक्के म्हणा. आणि जे आत्महत्या झाल्यात त्या शेतकऱ्याच्या झाल्यात, त्यामध्ये मराठा समाज नव्वद टक्के. तर आम्हाला दुसरा पर्यायच नाही शेती करण्याशिवाय. आणि एक वेळ अशी येईल की तुम्हाला सर्वांना शेतीच करावं लागेल, तुम्हाला शेतीवरच जगावं लागेल. म्हणून शेतकऱ्याला आणि शेत करून तुम्हाला जगवणाऱ्या शेतकऱ्याला समाजाने विसरू नये.
एक शेवटचा विषय, जाणून बुजून सरकार कोणतं असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, सोयाबीनचं रेट वाढलं किंवा दुधाचं रेट वाढलं म्हणजे लोकांमध्ये ओरड होती, म्हणून शेतकऱ्याला मारणी घालायचं. शेतकऱ्यांची मोठी शोकांतिका आहे.
हो हो ती शोकांतिका आहे की शेतकऱ्याकडे ज्या वस्तू असतात तोपर्यंत त्याचे भाव अतिशय कमी. शेत.